श्री स्वामी समर्थ. मी सकाळी उठल्या उठल्या पहिला गरम पाणी पिते. आज रविवार असल्यामुळे मी काही चालायला नाही गेले, वॉक केला नाही. आंघोळ केली, देवपूजा वगैरे केली. देवपूजा केली. मुलांना पोहे खायचे होते. मुलांना गरमागरम पोहे केले. आज मुलांना सुट्टी होती तर ते बोलले नाश्त्याला पोहे कर मम्मी. तर पोहे केले. नवऱ्याला नाश्ता दिला आणि मी पण त्यांच्याबरोबर नाश्ता करायला बसले. पोरं घरी असली ना संडेला त्यांची खूप नाटके असतात, हे नको ते नको. मग त्यांना आवडन ते करावं लागतं. मग गरमागरम पोहे आणि चहा घेतला आणि नाश्ता करायला बसले. नाश्ता करायच्या अगोदर बोलले कपडे भिजत घालायला घालून ठेवावा, पोरांच्या आंघोळ्या वगैरे होऊपर्यंत कपडे भिजतील तरी. आमच्याकडे अकरा वाजता पाणी येतं, अकराच्या आत आम्हाला सगळं आवरावं लागतं. कपडे मिशनीमध्ये लावले ना का दुसरे कामं पटापट करता येतात. मी रात्रीचे नाही भिजत घालत कपडे. माझं किचन छोटं असल्यामुळं मला मिशीन ठेवायला जागा नाही, मग मी मिशीन बेडरूममध्ये ठेवते, जेव्हा लागेल तेव्हा बाहेर काढते. दुपारच्या जेवणाची तयारी करून घेते. कुकर लावते, कुकरमध्ये डाळ भात वगैरे. मुलांना काही असो त्यांना डाळ भात लागतोच. कुकर लावला, तोपर्यंत मुलीने सर्व पसारा आवरला, झाडू वगैरे मारला. तिचं दहावीचं वर्ष आहे, तिला ट्युशनला जायचं होतं, म्हणून मी काय तिला जास्त कामं नाही सांगितली. तोपर्यंत बघा दुपारच्या जेवणामध्ये गरमागरम चपाती, सोयाबीनची भाजी. कामं आवरून मग मी भांडी वगैरे घासली, किचनमधलं सगळं आवरून घेतलं. संडे असो ना तर मंडे, घरामध्ये तेवढीच कामं असतात, आवरता आवरत नाही. संडेला तर अजून जास्त कामं असतात. किचन वगैरे धुतला.
किचन जोवर साफ करत नाही ना तोवर मला माझं घर साफ झाल्यासारखं वाटत नाही. किचन स्वच्छ पाहिजे. नंतर कपडे बिपडे धुवून मी कपडे बिपडे वाळत घालून घेतले. एवढी कामं करता करता मला दोन वाजले दुपारचे. नंतर मग बोले एक पोराला सरप्राईज आणलेलं, मुलासाठी सरप्राईज आणलेलं. रात्री त्याला माहितीच नाही, त्याला सांगितलं नव्हतं. मुलीला गेल्या वेळेस आणलेलं तर त्याला राग आला, तो रुसून बसला होता. म्हणून बोलत जाऊ दे, त्याला पण घेऊया. हे बघा, चांदीची चेन आणि त्याच्यात स्वामी आहे. छान आहे ना? मुलं खुश तर आपण खुश. ही आणि ह्या दोन मुलीला अंगठ्या घेतल्या, एक मला आणि एक तिला. चला आता त्याला दाखवूया, त्याला माहितीच नाही, त्याला सरप्राईज देऊया. तो फोन बघत होता, त्याला उठून बसवलं आणि डोळे बंद करायला सांगितले. त्याला बोलले डोळे खोलू नको. त्याला चेन दाखवली, त्याला खूप आवडली, का तर त्याला अशी चांदीची चेन पाहिजे नव्हती. त्याच्या बहिणीला घेतली ना, म्हणून त्याला तो रुसून बसला होता, त्याला राग आला होता. त्याला खूप चेन आवडली. स्वामींचा भक्त आहे तो, त्याला स्वामी आवडतात. नंतर मला बघा कसा thank you बोलला.
Thank you mummy.
Thank you mamma.